नमस्कार. कलेजी मसाला बनवण्यासाठी अर्धा किलो कलेजी स्वच्छ धुवून मध्यम आकारात कापून एक मोठा चमचा लाल तिखट, 2 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस कलेजीला चोळून मुरण्यासाठी बाजूला ठेवले. मिक्सरच्या भांड्यात मूठभर कोथिंबीर, पुदिना, 8 ते 9 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या पाणी न घालता याचा मसाला बनवून घेतला. एका पातेल्यात तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेला कांदा नरम होईपर्यंत परतून बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो नरम झाल्यावर तयार करून घेतलेला हिरवा मसाला घालून तेलावर परतून घेतला. 1 चमचा लाल तिखट तेलावर परतून मसाला लावून घेतलेली कलेजी घातली. हलक्या हाताने मिक्स करून मिनिटभरासाठी झाकण ठेवून वाफ काढली. मिक्सरचे भांड्याचे पाणी धुवून घातले. झाकण ठेवून बारीक गॅसवर 15 ते 20 मिनिटे शिजवून घेतली. तयार झाला मस्तपैकी चमचमीत असा कलेजी मसाला. सोबतच मी आज सकाळी नाश्त्याला जाळीदार अशी आंबोळी बनवली होती, तीच खाल्ली. तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. धन्यवाद.